नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा कृषी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, 6 महिने आपल्या शेतामध्ये तण उगवू न देणारे हे तणनाशक असणार आहे. अगदी सर्व प्रकारचे जे तण असतात त्या सर्व तणांचा हे नायनाट करणारे तणनाशक असणार आहे. सर्व प्रकारच्या ज्या बागा आहेत त्या बागामध्ये आपल्याला हे तणनाशक मारता येणार आहे. अगदी 10 महिन्यापर्यंत हे तण उगवू देत नाही. एकदा मारल्यानंतर आपल्याला 10 महिने कोणत्याही प्रकारचे तण उगवू देत नाही. पण आपण याचा वापर डाळिंबामध्ये केलेला होता. अगदी 100% रिझल्ट दिलेला आहे. आपण ही फवारणी केल्यानंतर आपल्याला 6 महिने कोणत्याही प्रकारचे तण उगवलेले दिसलेले नाही. तुम्ही बघू शकता, आपण पूर्ण हा व्हिडिओ घेतलेला आहे. मारल्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण आपण घेतलेला होता. अगदी 6 महिने आपल्याला कोणत्याही प्रकारचे तण उगलेले दिसलेले नाही. आपल्या बागेमध्ये आपण डाळिंबामध्ये याचा वापर केलेला होता. अगदी प्रतिपंपासाठी आपण 100 mlचा याचा वापर केलेला होता. एलिम प्लस बायर कंपनीचे हे असणार आहे. अगदी 6 महिने कोणत्याही प्रकारचे तण आपल्याला उगलेले दिसलेले नाही. शेतकरी मित्रांनो, आपण या कोणत्याही प्रकारच्या ज्या बागा आहेत त्यामध्ये आपण याचा वापर करू शकता. आपण डाळिंबामध्ये याचा वापर केलेला होता प्रतिपंपासाठी 100 ml. तुम्ही बघू शकता, सर्व प्रकारचे जे तण आहेत ते पूर्ण राख झालेले आहे. अगदी लोहळा देखील आपल्याला 6 महिने उगलेला दिसणार नाही. 6 महिने मी स्वतः रिझल्ट घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचे एलिम प्लस हे तणनाशकाचा. बागांमध्ये आपण सेटिंग अवस्थेमध्ये याची फवारणी केलेली होती. अगदी 6 महिने आपल्याला पूर्ण बाग निघेपर्यंत हे तण उगलेले नाही आहे आणि संपूर्ण जे तण आहेत त्यांचा नायनाट झालेला आहे. लोहळा देखील आपला पूर्ण नाहीसा झालेला होता. 6 महिने अगदी कोणत्याही प्रकारचे तण उगलेले नाही. अगदी 100% रिझल्ट देणारे हे तणनाशक असणार आहे. आपण एकदा मारल्यानंतर, हे तणनाशक मारल्यानंतर आपण 6 महिने त्या जागेची हालचाल करायची नाही. अशा ठिकाणी आपल्याला हे मारायचे आहे. कोणत्याही ठिकाणी मारता येणारे हे तणनाशक असणार आहे.